आहे तुमचे पती.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते, जा बुवा असं.
देशाचं
अभिमान आहे देशावरती. माझा मुलगा देशासाठी जातोय, सेवा करतोय, तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे.
काय झालं?
हे लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी मु- सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहेत.
काय वाटतंय तुम्हाला?
एकदम छाती चौडी झाली माझी.
लग्नाची हळद उतरली नाही तोच देशरक्षणासाठी तो सीमेवर रवाना. लग्न झाल्यानंतर सर्वांना सुखी संसाराची आवड निर्माण होते. लग्नानंतर फिरायला जातात. मनोज पाटील यांचं पाच मे रोजी लग्न झालं आणि आठ तारखेला त्यांना सेवेसाठी तात्काळ हजर राहण्याचा कॉल आला. कुठलाही विचार न करता जवान मनोज पाटील अंगावरची हळद ओली असतानाच हातावर रंगलेल्या मेहंदीसह आठ मे रोजी सेवेसाठी रवाना झाला. देशात युद्धजन्य परिस्थिती असल्यानं त्यांना त्वरित बोलावणं आलंय. त्यांनीही देशाच्या कर्तव्याला प्राधान्य देत तडक आठ रोजी सोमवारी सीमेवर काशी एक्सप्रेसनं रवाना झाले. सीमेवर आपले कर्तव्य निभावत असताना लग्नाच्या मंडपात बांधण्यासाठी सुट्टी घेऊन घरी आलेल्या खेडगाव नंदीचे येथील जवान मनोज पाच मे रोजी नाचनखेडे तालुका पाचोरा येथील रामचंद्र पाटील यांची कन्या यामिनी हिच्याशी लग्नबंधनात अडकला. भारतीय सेनेनं आतंकवाद्यांच्या ठिकाणावर हल्ले केल्यामुळं युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. पाचोरा इथं लग्न समारंभ आटपोत नाही तोच सुट्टी घेऊन घरी आलेल्या जवानाला त्वरित सीमेवर कर्तव्य बजावण्यासाठी हजर राहण्याचे आदेश आले. लग्नाची मनोहर स्वप्ने, आयुष्यभराच्या जोडीदारासोबत फिरण्याचं नियोजन, भविष्याबाबतच्या कल्पना या सर्व गोड क्षणांना तिलांजली देऊन सोमवारी लग्न झालेले नंदीचे खेडगाव येथील मनोज ज्ञानेश्वर पाटील हा सैनिक हळदीचा रंग अंगावर असतानाच कर्तव्य बजावण्यासाठी गुरुवारी सीमेवर रवाना झाला. कुटुंबासोबत लग्नाचा आनंद साजरा होत असताना कर्तव्यावर जावं लागल्याचा मनोज यांना गर्व आहे. देवापेक्षा मोठा काहीही नाही अशी भावना मनोज यांनी व्यक्त केली आहे. मनोज यांची पत्नी यामिनी यांनी देखील या कठीण परिस्थितीत देशसेवेला सर्वोच्च प्राधान्य असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. देशातील सर्वच जवानांच्या सुट्ट्या शासनानं रद्द केल्यामुळं घरी परतलेल्या जवानांना पुन्हा देशसेवेसाठी हजर राहावं लागतंय. यातच मनोज हा देखील लग्न आटपून हातावर सजलेली मेहंदी, अंगावर राहिलेली हळद अशा परिस्थितीतच आठ मे रोजी प्रथम देशाच्या कर्तव्यासाठी रवाना झाला. त्याच्या या निर्णयाचं परिसरातून मोठ्या प्रमाणात स्वागत होत आहे.
माझा मुलगा देशासाठी जातोय, सेवा करतोय, तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे.
काय झालं?
आणि लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी मु- सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहेत. बस.
काय वाटतंय तुम्हाला?
एकदम छाती चौडी झाली माझी.
दादा, आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी अ, पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता.
हां.
त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे.
हो हो.
काय नेमकं एअर स्ट्राईक झालेला आहे, भारताने बदला घेतलाय पाकिस्तानचा, काय वाटतं तुम्हाला?
ते बदला म्हणा का काही म्हणा, पण मा माझ्या मुलाचं जे हे आहे, धारिष्य आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे, ते मला अभिमान आहे.
लग्न केव्हा झालं दादा?
पाच मेला.
आज काय घरी कार्यक्रम काय होता?